तरी आधुनिक तंत्रज्ञानापासून आपल्याला बाजूला राहून चालणार नाही, पण त्याच्या दुष्परिणाम, जे दुष्परिणाम होत आहेत त्याचे, त्यापासून आपल्याला सावध राहण्याची गरज आहे. आणि त्यासाठी अशा पद्धतीचे उपक्रम हे या मकरंद पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने राबवावेत असं मी ह्या आमच्या तरुण कार्यकर्त्यांना आव्हान करेन. व्याख्यानमालेचा जो प्रयोग आता सुरू केलेला आहे हा तुम्हाला 25 वर्ष 50 वर्षापर्यंत हा टिकवायचा आहे हे लक्षात ठेवा. यामध्ये समाजातली वेगवेगळ्या प्रकारचे, आता तुम्ही 8-10 जण आहात, पण यामध्ये समाजातली इतर सुद्धा चांगली चांगली लोक तुम्हाला सामावून घ्यावी लागतील आणि त्या माध्यमातून ह्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढवावी लागेल. त्याचबरोबर हा एका पक्षाचा कार्यक्रम न राहता, एका व्यक्तीचा कार्यक्रम न राहता, हा एक सार्वजनिक उपक्रम म्हणून त्याचा राबायला पाहिजे. त्याला कोणत्याही पक्षाचं किंवा कोणत्याही ह्याचं लेबल लागता कामा नये याची दक्षता तुम्हाला सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि जे वक्ते या व्याख्यानमालेमध्ये तुम्ही आणाल त्यांना त्यांचं वैचारिक स्वातंत्र्य जे आहे ते त्यांना मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला द्यावं लागेल आणि तरच ही तुमची व्याख्यानमाला <clears throat> मी म्हणतोय तसं 25 वर्ष 50 वर्षापर्यंत सुद्धा तुमची चालेल. जरी एखाद्या व्याख्यात्याचे विचार हे आपल्या विचारांपेक्षा वेगळे असले तरी समाजामध्ये त्याला त्याचे विचार मांडण्याचे, त्याला व्यासपीठ तयार करून देण्याचं तुम्ही काम करा. विचार त्याचे कोणतेही असेल पण समाज हा ऐकणारा असतो, तो त्या विचारांच्या <clears throat> संपूर्ण अवलोकन करत असतो. त्यामुळं प्रत्येकाला आपले विचार या व्यासपीठावरून मोकळेपणाने मांडून देण्यासाठी या व्यासपीठाची तुम्ही निर्मिती केली आणि ते ध्येय आपलं असायला पाहिजे की या व्यासपीठावरून सर्वांना आपले विचार मुक्तपणे मांडता येतील अशा पद्धतीचे या व्यासपीठाची ख्याती संपूर्ण आपल्या तालुक्यातच नाही तर या जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली तर निश्चितपणाने हा कार्यक्रम भविष्यात यशस्वी होईल.